आज आम्ही भीमशक्तीच्या वतीने या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. जी परभ परभणीत जी दुर्घटना घडली, संविधानचे म्हणजे विटंबना केली गेलेली आहे, ती एका विकृत माणसाने केली असं ह्यांनी उठवलेलं आहे. पण ते विकृत माणसाने केली नसून त्याच्या मागं कोणतरी षडयंत्र रचलेलं आहे. कारण संविधान हे बदलायचं हे त्यांचं षडयंत्र आहे आणि लोकशाही ही कमकुवत करून लोकशाही नष्ट करायचा त्यांचा विचार आहे. याच्यामागं काहीतरी षडयंत्र असणार आहे. दहा तारखेला जी परभणीत घटना घडली, प्रतिकृती संविधानची ठेवलेली होती, त्याची विटंबना केली केली त्याच्यामुळं सर्व समाजातील लोक तिथं जमले आणि ही विटंबना केली, त्याबद्दल निषेध व्यक्त केला. आणि आम्ही इथं या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत आणि आत्ता आम्ही त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
या देशातल्या, या राज्यातल्या जातीय धर्मांध शक्तीची डोके वर काढत आहे, त्याचा मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या कालच्या दहा तारखेला परभणी या ठिकाणी जी घटना घडली अतिशय दुर्दैवी असून ही लांछनास्पद असून बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या सोबत असलेली जी संविधानाची जी प्रत आहे ती प्रतेची मोडतोड करून विटंबना केली, ह्या जातीवादी मानसिकतेमधून झालेली आहे. ह्याच्यामागे जे कोणी सूत्रधार असतील, जे कोणी मास्टरमाइंड आहे, त्या मास्टरमाइंडचा शोध घेऊन गृह खात्याने छडा लावून या घटनेचा खोलवर चौकशी करून त्यांच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे. यासोबतच अशा ज्या घटना होणार नाहीत याच्यासाठी कडक कायदे करण्यात यावे अशा मी आज मा-, माननीय जिल्हाधिकारी साहेब आर डी सी मॅडम यांना भेटून भीमशक्ती संघटनेच्या वतीने आम्ही आज निवेदन दिलेलं आहोत. हे निवेदन महाराष्ट्र राज्याचे प्रदेश सरचिटणीस सुबोधजी वाघमोडे, प्रमिलाताई तुपलोंडे आणि या सर्व पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही निवेदन दिलं आहे. तर शासनाला या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत, जे कोणी या घटनेच्या मागे सूत्रधार आहेत त्यांना त्वरित अटक झाली पाहिजे आणि पोलीस खात्याने जो मुलामा लावून एक वेगळं वातावरण तयार करण्याचे जे काम करत आहेत तर त्यांनी त्वरित थांबावं. हा करणारा जो व्यक्ती आहे हा माथेफिरू नसून त्याची स्वतःची दहा ते पंधरा एकर शेती आहे. तो कसा काय मत माथेफिरू आणि मनोरुग्ण होऊ शकतो? नेमके तीच प्रतिकृती कशी काय त्याला आठवली? तर अशा या ह्याच्यामागे कोणीतरी रचणारा षडयंत्र रचणारा मनोरोग असणारा मास्टरमाइंड आहे. या शासनाने याची चौकशी करावी आणि त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मी आज भीमशक्तीच्या वतीने मागणी करत आहोत.
सर्वप्रथम परभणी या ठिकाणी दहा तारखेला जो प्रकार घडला त्या घटनेचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र निषेध करीत असून ह्या घटनेमागं कोण आहे आणि ती चौकशी करण्याचे आदेश या महाराष्ट्र शासनाने द्यावं अशा प्रकारचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात यावं असं आदेश माननीय चंद्रकांतजी हांडोरे साहेब यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी आम्ही सोलापूर जिल्ह्याचे म्हणजे निवासी कलेक्टर जिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना या ठिकाणी निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये निवेदनाच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांनी त्या ठिकाणी घटनेच्या माध्यमातून जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं असलेलं शिल्प आहे ते शिल्प या ठिकाणी मोडतोड करून त्याची जी विटंबना केली त्या विटंबना केलेल्या लोकांना त्वरित अटक करण्यात यावी आणि त्याच्या पाठीमागे कोणती शक्ती आहे, हा माणूस जर या ठिकाणी खरोखर मनोरुग्ण किंवा वेडसर आहे असं या ठिकाणी जर पोलीस खातं सांगत असेल तर त्याचा वेडसरपणाचा काही दाखला वगैरे त्याच्याकडे आहे का? काय यांनीच या ठिकाणी उठवले खऱ्या अर्थानं, याच्या अगोदर त्यांनी काय वेडेपणाचे काय कामं केलीत का? अशाही पद्धतीची या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. कारण ज्या ज्या टायमाला म्हणजे दलितांवर विषयी ज्या ज्या घटना घडतात त्या टायमाला कुठं एकदा या ठिकाणी राजगृहावर सुद्धा दगडफेक झाली होती, त्या माणसाला सुद्धा माती फिरून म्हटलं होतं. तर अशा पद्धतीने ज्या ज्या टायमाला घटना घडतात दलितांच्या म्हणजे अस्मितेचा प्रश्न निर्माण होतो आणि ती घटना घडतात त्या टायमाला त्या लोकांना वेडसर म्हटलं जातं, माती फिरू म्हटलं जातं. ही कुठंतरी थांबवलं पाहिजे. महाराष्ट्र शासनानं आता सध्या नवीन आलेलं जे सरकार आहे या सरकारला मी विनंती करतो की बाबा हे महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं षडयंत्र चालू आहे ते षडयंत्र कुठंतरी थांबवा, अन्यथा भीमशक्ती सामाजिक संघटनेला यावर कुठंतरी आम्हाला तीव्र असं आंदोलन करून महाराष्ट्रामध्ये आवाज उठवला पाहिजे. दलितांवर होणारा अत्याचार थांबवण्यासाठी आम्ही या ठिकाणी भलेही आमचं कुठलंही म्हणजे काही हो पण आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरून न्याय देण्यासाठी तयार आहोत असं या ठिकाणी मी पत्रकाच्या माध्यमातून सांगतो. जे जे या ठिकाणी केलेलं आहे ते कृत्य या ठिकाणी बाहेर पाडण्याचं काम या महाराष्ट्र शासनानं गृह खात्यानं करावं, संबंधित लोकांना ताबडतोब अटक करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल ज्या ज्या आंदोलकाच्या माध्यमातून आंदोलकांवर जे काही दगड दगडफेक करत असताना किंवा आंदोलन करत असताना ज्या लोकांवर गुन्हे दाखल झाले त्या लोकांना त्वरित या ठिकाणी सोडून देण्यात यावं. जे सध्याचं अटकसत्र चालू आहे ते अटकसत्र थांबावं, कारण ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मुद्दामहून घडवून आणलेल्या नाहीत. तुम्हीच या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन दिलं आहे. जर तुम्ही या ठिकाणी शिक शिक शिल्प तोडलं नसतं किंवा विटंबना केली नसती तर हे आमचे लोक या ठिकाणी आले नसते, कारण तो आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान हे आमच्या दलितांचं, बौद्धांचं खरोखरच अस्मितेचा प्रश्न आहे आणि त्याला जर कोण डवसण्याचा प्रयत्न केला, आम्ही रस्त्यावर काय आमचा प्रत्येक माणूस या ठिकाणी जीव गेला तरी बेहतर, पण न्यायासाठी आणण्यासाठी हा रस्त्यावर उतरतो आणि म्हणून या ठिकाणी काही कार्यकर्त्यांच्या हसणं या ठिकाणी झालं बी असेल.